बाप्पाच्या आशीर्वाद घेतले पुण्याच ग्रामदैवत आहे आणि आता ग्रामदैवताचा आशीर्वाद आणि आमच्या जोगेश्वरी माता जी आहे पुण्याचे ग्रामदैव यांचे दर्शन आता मी घेणार आहे मागितलं काही नाही आजपर्यंत सगळंच दिलंय जनतेची सेवा करण्यासाठीची जी काही एक इच्छाशक्ती आशीर्वाद लागतो तो या ठिकाणी मिळेल म्हणून आपण दर्शन घेतो लोक देवाला आपण त्यासाठी मानतो तर भावनेतून मी या ठिकाणी आलो या दोन्ही दोन्ही रथ करतोय आणि म्हणून या दिवसाची सुरुवात ही चांगल्या ठिकाणी व्हावी पवित्र भावनात्मक व्हावी हाच विचार होता म्हणून दर्शनाला आला शक्ती प्रदर्शन जयत आहे नाही लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे नागरिक सहभागी होणार आहे मला असं वाटतं की ते संकेत शेवटी मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री करणं असेल पुण्याची कायम परंपरा जी आहे तिथून मागची की पुन्हा एकदा पुण्याचा एक प्रतिनिधी हा केंद्रात लोकसभेत पाठवण्याचा मला असं त्यासाठी जे लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे तो आजही दिसेल मुख्यमंत्री नाही येते या आज राज्यातलाही अनेक ठिकाणचा उमेदवार जो भारताचा शेवटचा दिवस आहे त्यामुळे संभाजीनगर असेल जळगाव असेल अनेक ठिकाणी सर्व नेत्यांना जायचं आहे त्यामुळे मान्य नीलमताई गोरे आहेत उदयजी सामंत साहेब आहेत अजितदादा आहेत देवेंदी आहेत सगळी मंडळी आहेत त्यामुळे सी एम साहेबांना आज राज्यात सगळीकडे जावं लागेल मुळात त्यांनी मागच्या आठवड्यात पुण्यात पुणे लोकसभेसाठी एक महायुतीचा मेळावाही घेतला होता मोदीजींच्या सभेसाठी सुद्धा एकोण दिसला मान्य मुख्यमंत्री पुण्यात येतात त्यामुळे आपण राज्यभराचा त्यांचा विचार विचारभाव म्हणजे शंभर टक्के की त्यांना सगळीकडे जावं लागेल शंभर टक्के विरोधकांना काय शुभेच्छा